नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पाहिलं नाही नारळाची बर्फी किती मस्त खुसखुशीत आणि तेवढीच पांढरे शुभ्र दिसत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही वडी करणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात आणि खर्चात ही वडी तर तयार होतेच. शिवाय गौरी गणपतीमध्ये नैवेद्याला प्रसादासाठी ही वडी तुम्ही करू शकता किंवा गौरींच्या फराळासाठी देखील ताटामध्ये मांडायला ह्या वड्या तुम्ही करू शकता. मस्त तयार होतात. तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मौसूद पण तितकीच खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. या वड्या पंधरा दिवस आरामात टिकतात. सगळ्यात आधी मध्यम आचेवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला दोन चमचे साजूक तूप. साजूक तूप घालून घेतल्यानंतर साधारणपणे तीन कप इतका नारळाचा चव मी काढून घेतलेला आहे आणि आता हा नारळाचा चव आपण कढईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि तुपावरती तो दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला हा नारळाचा चव फार लालसर भाजायचा नाही, फक्त नारळातलं मॉइश्चर जाईपर्यंत त्याला दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित कढईमध्ये परतून घ्यायचं आहे याला. आणि हे करत असताना आपली गॅसची फ्लेम मात्र मध्यमच असायला हवी, नाहीतर मग नारळाचा चव खाली कढईच्या बुडाशी लागू शकतो. आता आपण इथं सव्वा दोन कप साखर घेतलेली आहे. तीन कप नारळाच्या चवासाठी सव्वा दोन कप साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर थोडंसं साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आणि त्यामध्ये घालून घेतलेली आहे अर्धा कप दूध आणि दुधातली थोडीशी साय. साईसकट अर्धा कप दूध घातलेलं आहे मी इथं. आणि दुधामुळे काय होतं, आपल्या ह्या ज्या बर्फीचा रंग आहे तो अगदी पांढरा शुभ्र होतो. त्याचबरोबर अर्धा कप इथं मी मिल्क पावडर घालून घेते. मिल्क पावडर घातल्याने मिल्क पावडर आणि दुधाच्या कॉम्बिनेशनमुळं जे नारळाची जी चव आहे ती आणखीन जास्त वाढते आणि आपली जी बर्फी आहे ती अगदी खवा बर्फीसारखी तयार होते. बघा आहे की नाही मस्तपैकी पारंपरिक नारळ बर्फी आहे, पण यामध्ये आपण फक्त मिल्क पावडर आणि साय ही घातलेली आहे. आता मिल्क पावडर आणि साय घालून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचे, जेणेकरून कढईच्या बुडाशी लागता कामा नये. आणि हे मिश्रण आपल्याला सतत मध्यम आचेवरती मिक्स करत राहायचे. साखर पण पगळायला सुरुवात झाली आहे. वडीचं मिश्रण तयार होतोय तोपर्यंत आपण एका ट्रेला असं तूप लावून घेतलं. ट्रेच्या ऐवजी तुम्ही इथं ताटाचा पण वापर करू शकता. ताटाला तूप लावून घेतलं की वड्या पाडायला पटकन सोप्या जातात. आता हे वडीचं मिश्रण बघा आता थोडंसं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता एका पेल्याला सुद्धा मी तूप लावून घेतलं. आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. वडी करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. इथं बघा अगदी एक वीस मिनटं वीस ते बावीस मिनटानंतर असं हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात झाले. असं थोडीशी गोळी हातात घेऊन चेक करून घ्यायचं. जर ह्या मिश्रणाची अशी गो गोळी तयार होत असेल तर हे मिश्रण वडीसाठी परफेक्ट झाले असं समजायचं. आणि दुसरी खूण म्हणजे कढईचे जे साईडच्या कडा असतात त्या व्यवस्थित सुटतात आणि हे मिश्रण एकत्र गोळा व्हायला सुरुवात होते. इथं बघा कढई पण आपली स्वच्छ झालेली आहे आणि मिश्रण कुठेही कढईला चिटकलेलं नाही. याचा मस्तपैकी गोळा तयार होतोय. आता आपण गॅस बंद करून घेतला आणि कढईमध्ये ते मिश्रण दोन ते तीन वेळा मिक्स करून घेतलं.
आता तूप लावलेल्या ट्रेमध्ये हे गरम गरमच मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचे, कारण साखरेचं आणि खोबऱ्याचं हे मिश्रण जर आपण थंड करून मग घातलं तर ते कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण गरम गरमच या ट्रेमध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचे आणि असं त्याला प्रेस करून घेताना तूप लावलेलं जो पेल आहे त्यांनी आपल्याला ते व्यवस्थित इव्हनली स्प्रेड करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या वड्या आपल्या एकाच जाडीच्या तयार होतील. हे मिश्रण तुम्ही पातळसरसुद्धा थापू शकता. मला ह्या जरा थोड्याशा वड्या जाडसर आवडतात, त्यामुळे मी इथं ट्रेमध्ये जाडीची लेअर भरलेली आहे. आणि हे म मिश्रण मध्यम गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत, कारण जर मिश्रण थंड झालं तर वड्या पडत नाहीत, कारण की हे मिश्रण कडक होतं. आणि जर एकदमच गरम गरम असताना जर तुम्ही वडी पाडायला घेतली तर वड्या वेड्या वाकड्या पडतात. त्यामुळं ही बर्फी कट करताना साधारणपणे हे मिश्रण मध्यम गरम असतानाच ह्याचे आपल्या आवडीनुसार पाहिजे तेवढे तुकडे कट्स करून घ्यायचे. इथं बघा, मी सगळे सगळे बर्फीचे जे आकार आहेत ते स्क्वेअरमध्ये ठेवलेले आहेत आणि मध्यम असा त्याचा आकार ठेवलेला आहे. आता हा ट्रे आपल्याला साधारणपणे एक ते स दीड तासासाठी साईडला काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच पुन्हा आपल्याला ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम गरम असताना का वड्या काढण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर वड्या तुटायची शक्यता असते. आता ट्रे पूर्णपणे एक ते दीड तासानंतर थंड झाल्यावरती त्याचे एजेस मी शार्प करून घेतले. आता बघा वडी किती अगदी सहजपणे निघते आणि ती जशी जशी थंड होते तशी तशी ती अगदी जास्त छान सेट होते आणि खुसखुशीत होते. अशा ह्या आपल्या खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या एका ताटामध्ये काढून घेऊया. देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे आणि आपली पारंपरिक अशी नारळ बर्फी आता इथं तयार झाली आहे. अगदी मस्त लागते चवीला.
गौरी गणपतीच्या प्रसादासाठी ही वडी तुम्ही देखील नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ या चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.